अवशी आपलं नाव आणि पत्ता सांगा ना राजा तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर बरोबर आपल्याजवळ जवळ हे जे जे काही धन्वंतरी कंपनीचं आयुर्वेदिक मेडिसिन आहे तर हे आपण तुमच्या तब्येतीच्या कोणत्या प्रॉब्लेमसाठी वापरलं गुडघे दुखत होते आणि याची माहिती तुम्हाला कोणी सांगितली हे ज्ञानेश्वर माऊली वरपडे नमस्कार माऊली माऊली हे आपण जे औषध दिले हे कशासाठी दिले होते काकून काकूरचं गुडघ्याचं ऑपरेशन झालं होतं बरं काकूचं एका गुडघ्याचं ऑपरेशन झालं दुसरा गुडघा परत दुखायला लागला अच्छा आणि दुखायला लागलात लागलं काकूला गुडघे मांडी घालून बसायला जमतलं नव्हतं हां दालायला जमतलं होतं एक तर उस्तुलता आली होती अच्छा म्हणजे तुम्ही मांडी घालू शकत नव्हते आणि चालताना गुडघ्याला त्रास व्हायचा गुडघ्याचा आवाज यायचा ज्यावेळेस मी तुम्हाला भेटायला आलो होतो त्यावेळेसही तो प्रॉब्लेम चालू होता बरोबर मग याच्यासाठी तुम्ही भरपूर ट्रीटमेंट वगैरे केली असाल अच्छा मग ते त्याने काही फरक पडला नाही त्यानंतर तुम्हाला ऑपरेशन झाल्यानंतर हा त्रास झाला दोन लाख रुपये टाकले मध्ये तरी ऑपरेशनला तरी रिझल्ट आला नाही मग त्यानंतर तुम्हाला हे धन्वंतरी कंपनीचं आपलं हिमरिच कॅलरीच ओमेगा रिच आणि औरतोरीज ज्यूस आणि ऑइल दिलं होतं मालिश करण्यासाठी मग ते किती दिवसापासून घेताय तुम्ही आता हे एक महिना झालाय आता या एक महिन्यामध्ये तुम्हाला काय फरक जाणवतोय आता तुम्हाला मांडी घालून बसता येत आहे बर थकवा पूर्ण निघून गेला चालताना वगैरे काही त्रास काहीच त्रास नाही का बर मग अगोदर जसं तुम्ही म्हटले की काकड्यावरून आल्यानंतर थकवा यायचा झोपून राहा वाटायचं तसं काही जाणवत आहे का अच्छा आता तुम्ही मांडी घालून दाखवू शकता का आम्हाला दाखवावर अच्छा म्हणजे अगोदर तुम्हाला असं मांडी घालून बसणं जमत, जमत नव्हतं आता तुम्ही म्हटले की सकाळी भाजनाला काकड्याला तुम्ही जाता तर किती वेळ तीन तास तुम्ही मांडी घालून बसू शकता चार ते सात आणि त्यानंतर तुम्हाला काही त्रास वगैरे हो कुठलाच त्रास होत नाही ओके मग सवड चालेल म्हणजे एकंदरीत हे जे काही धन्वंतरी कंपनीचं आयुर्वेदिक मेडिसिन तुम्ही वापरलं त्याबद्दल तुमचं पूर्ण समाधान आहे बरं असे जे काही गुड घ्यायचे पेशंट असतात ज्यांना असा काही त्रास असतो यांच्यासाठी तुमचा काय सल्ला राहील का त्यांनी फरक म्हणजे त्यांनी वापरलं पाहिजे अच्छा आणि तुम्ही अजून एक सांगितलं की काकांच्या नसाचा काही प्रॉब्लेम होता आमच्या काकांच्या नसाचा प्रॉब्लेम होता आले आले ते होते अच्छा लाख रुपये खर्च केले म्हणे बर त्या नसांसाठी काय वापरलं होतं आपलं अर्थ ऑइल वापरलं का त्यांनी वापर फक्त मसाज केली मसाज केली तर त्यांची बंद झालेली जी नस होती ती पण सुरू झाली ओपन झाली त्यांचा प्रॉब्लेम झाला ऑपरेशन सांगितलं होतं आता ऑपरेशन करण्याची गरज पडते का त्यांना बरोबर ओके म्हणजे एकंदरीत धन्वंतरीच्या या आयुर्वेदिक मेडिसिनबद्दल तुम्ही पूर्ण समाधानी आहात धन्यवाद